नमस्कार मित्रांनो, मी samir sawant माझ्या mi dodamarg kar YouTube चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतोय. आजच्या ब्लॉगमध्ये बघूया एका जत्रेचो प्लॅन असा. जत्रेचे व्हिडिओ आता चालूच असत तर म्हटलं को बनवूया का. आमच्या इकडे जवळपासच गोव्यात एक जत्रा असा, ती तुमका आता टायटलवरसून समजली असतली. चला आजच्या व्हिडिओक सुरुवात करूया. तर मित्रांनो, एक वाईट घटना, दुःखद घटना घडली आज. ती म्हणजे आमचे नाईक दशावतार नाट्य मंडळाचे संचालक सागर नाईक यांच्या आईचा म, का आज संध्याकाळी निधन झाला. त्यांच्या आत्म्याची चिरशांती लाभो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर मित्रांनो, खूप वाईट घटना घडली. जरा व्हिडिओ अपलोड करू गेलेलो आहे, थोडंसं लेट झालो. आणि आज लाडप्याची जत्रा असा, बघूया गेले तर मी जाईन नक्की, माझा नाही हा. तर मित्रांनो, कृष्ण काका सोडू गेलेलो आहे लाडप्यामध्ये जत्रेक. जरासं लेट झालो, मगाशी तुमका विषय सांगले त्याका लागात. आणि आता जरा इल्ले, पण मोबाईलची बॅटरी बिलकुल नाही हा, आठ टक्केच असा. आणि मी जास्त काय शूट करणार नाही. उद्या आपण ब्लॉग कंटिन्यू करूया कुडासाच्या जत्रेक. ओके, चला जरासं मंदिराचा परिसर दाखवते बाहेरसून, रोडवरसून. भरपूर लागली पण बॅटरी आपली काय पावाची ना.
हे बघा मित्रांनो, असो परिसर असा एकंदरीत भारी मंदिर आहे. पुढच्या वर्षी आपण याचं पूर्ण जत्रेचं ब्लॉग बनवतलो. यंदाचा वर्ष जरासा स्किप झाला, बाकी काय नाही, पाऊस लागलेलो आणि लाईट पण नाही घराकडे. नऊ टक्के बॅटरी होती येताना, कशी कशी रवली फ्लॅट मोडवरती टाकले म्हणून आठ टक्के. चला मित्रांनो, dodamarg तर पोचलोय. बॅटरी थोडीशी शिल्लक रवली, लाईट इली, इकडे लाईट असा म्हणजे इली लाईट dodamargची, मगाशी नसलेली पण गोवा गेटीपासून पुढे होती. आणि मित्रांनो पाऊस पडलो, पाऊस येतो मी सांगत ना, मोठी चमत्कार झालो होतो, कारण काहीतरी अरबी समुद्रात वारा खवा ह्याला म्हणजे काय तर तुम्ही समजान जा. तर त्याका लागून इकडे पाऊस पडलो. साडे साडेसहाच्या दरम्यान जरासं वातावरण झालेलं. चला आता जाऊया घरात. बॅटरी पण आता झाली पाच टक्के उरली आणि अर्धवट शूट करणं आता पण माका बरोबर वाटांक ना म्हणा, जास्त काय ना. देवळाच्या आजूबाजूचे फोटो मारलं, बारीकशे एक दोन चार बारीक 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 व्हिडिओ केले ते तुम्ही आता बघितले असतले. चला मित्रांनो जाऊया आता घराक आणि तुमका उद्या भेटतोय. मित्रांनो कालच्या पावसामुळे असं वातावरण झालं सगळा थंडगार. तुमच्याकडे हो पाऊस लागलो का नक्की सांगा कमेंट करून. हा अरे वा, तर वातावरण इतके थंडगार झाला ना, पण ह्याचो परिणाम जाणवतलो जेव्हा पावसाचं वातावरण दमट वातावरण जाताला आणि तापतला तेव्हा. काल संध्याकाळी साडेपाच वाजाच्या दरम्यान जो काय गरमी जाय होती पाऊस येऊच्या पहिले ना, काय सांगाक नको. आता मी इकडे इल्लय भरपालमध्ये एक भाडा सोडून, पालीतल्या गावातलो भाचो असा आणि त्याचा पण एक यूट्यूब चॅनल हा, म्हाका आत्ता समजलं, त्यांनी सांगितल्यान बघूया कोकणी माणूस म्हणून असा, सर्च मारीन आणि नंतर सबस्क्राईब करीन मी घराकडे गेल्यानंतर. आणि हे बघा असो पाऊस लागलो आमच्याकडे. तर आज असा कुडासेची जत्रा श्रीदेवी सातेरीची. तर मित्रांनो खूप भाविक भक्तगण येतात, दुकाना बिकाना खूप लागतात आणि दरवर्षी आम्ही जत्रेक येतोच. पहिली सुरुवाती गाडी नसली तर आम्ही चलत येऊ पूर्ण असो पालमधून एक इकडे खालती कलमी म्हणून एक जागा असा, त्या कलमीचं पूर्ण चलत येऊचा, ते दिवस आठवले. आणि आता मी पोचले panturliत बघता बघता.
एक नंबर वातावरण झाला, एक नंबर म्हणजे थंडगार तर वाटताच. गरमीचे दिवस होते तर गरमीच्या दिवसांनी ह्यो असो प्रकार. जसे तुम्ही आमच्या जत्रेच्या व्हिडिओ जसो प्रतिसाद देतात जत्रेच्या ब्लॉगसाठी, तर तसोच प्रतिसाद डेली ब्लॉगसाठी पण द्या, कारण कधी कधी जत्रा पण मध्ये मध्ये गॅप असता आणि जत्रा पण नसतात गावच्यो. तेरा व चौदा जानेवारी पंतुर्लेची जत्रा असा बहुतेक. त्या जत्रेनिमित्त इकडे मॅची असत, बघूया जमला तर येईन मग मॅची शूट करू क्रिकेट. त्यामुळे बघू गावा शकता तुमका एक वेळ. आणि काल मित्रांनो कोलझरची जत्रा होती, तर कोलझरच्या जत्रेक माका जाग गावाक नाही, कारण जाऊन काय फायदोय नसलेलो. आणि फायदो म्हणजे फायदो असो नाही, मोबाईल जाल्लो डेड सारको, तर जराशी लाईट इली आणि तितक्यात म्हाका येयला भाडा. नंतर मी गेल्ले तुम्ही बघितलं असतल्यात लाडप्यामध्ये, आणि थंय गेल्यानंतर जरासं एक आठ सेक आठ मिनिट आठ पर्सेंट बॅटरी होती, तर त्याच्यावरती जरासा शूट केलं, बाजारात दिलं जरासा शूट केला, नंतर मोबाईल घराकडे येऊन चार्जिंग लायलं. आणि जर खोल जरी गेले तर ब्लॉग पण शूट करू गावातून होतो, कारण मोबाईल स्विच ऑफच जातलो होतो एक दोन चार व्हिडिओ काढल्यानंतर. आणि आज एक मी कम्युनिटी पोस्टवर पोस्ट टाकलाय की तुम्ही आमचे व्हिडिओ कसे बघतात, जसे की मोबाईलवर, लॅपटॉपवर, कॉम्प्युटरवर, टी व्हीवर, तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकतात. आणि वाटेत मित्रांनो हे बघा येताना करवंदा दिसली, अजून काय पिकाक नाही होत, जागो बघून ठेवलाय, त्यामुळे आता कधी इलं ह्या साईडीन तर भरपूर घेऊन जातलं, वरतीपर्यंत होत, भारी वाटता बघून, एकच नंबर. भारी खाऊन बघूया कशी लागतात ती.
हो, रानमेवा खाऊक ना नशीबच लागतं मित्रांनो. आणि कोकणात इल्यात तर असो कोणाकडे इल्यात तर नक्की आवर्जून विचारा ह्याबद्दल. जरासं आंबट गोड भारी वाटला. चूर्णा पण जातली आता थोड्या दिवसांनी. चूर्णा म्हणून एक व्हाईट वेग व्हाईट फळ असतं, जरा ह्याच्यापेक्षा मोठा असता आणि त्याची चव तर एक नंबरच. हया वाला खूपच. आता आपण जागा बघून ठेवली, आता कधीतरी येईल तर मग खाऊया. चला आज जाऊया. इकडे मित्रांनो पूर्ण वायंगणी शेती केली जाता. आता ते कॅनलच्या भरोशावर आहे ना राहूनच माका दिसता, कारण कॅनलचं पाणी कधी पण बंद करतात ना आणि त्याका लागून मग नंतर शेतीवर परिणाम जातलो. करतीच सुद्धा केल्यानंतर मग कधीतरी दाखवूया तुमका व्हिडिओमध्ये. भारी असता, म्हणजे बरं वाटतं एकदम एरिया चार वातावरण आणि एकच नंबर, रस्त्याच्या बाजूकच असा एकदम. आणि ते दरवर्षी करतात वायंगणी शेती. गणपती मंदिर, गणपती बाप्पा मोरया. वातावरण बघा, वातावरण संपूर्ण ढगाळ. हा संध्याकाळपर्यंत पाऊस लागायची शक्यता. तर जे कोणी जत्रे जत्रे घेतले त्यांच्यानी रेनकोट पण घेऊन या. मस्करी करते हा, मजाक मजाक कर रहे हो मजाक. या पावसाळ्यात तायकळ काढूची माझी ही जागा अशी ही परिसर, या परिसरात मी तायकळ काढू घेतो आणि भारी तायकळ असता. मस्तपैकी पाणी वाहता पा कॅनलचा, थंडगार पाय धुवूस. आणि थंय बरेच जण तिकडे त्या बाजू असे गाडीत होतात. संध्याकाळी नंतर आपण गेलो लाडप्यामध्ये आणि बॅटरी चार्ज नसल्यामुळे काय जास्त शूटच करूक ना. आणि आता एक भाडा होता इकडे बरपालीमध्ये, तर तिकडे गेलो.
तर मित्रांनो हो तो कालच्या दिवसाचो आणि आजच्या दिव- आजचो संपूर्ण व्हिडिओ. तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाट वाटलो नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकतो त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. चला तर मग भेटूया पुढच्या जत्रेच्या ब्लॉगमध्ये. kudase jatra तुमका त्या ब्लॉगमध्ये बघूक गावतली. तर संध्याकाळी आपण त्या शूट करतलो, तर नक्की सपोर्ट करा. जसं कोकणातल्या जत्रेक सपोर्ट करतात तसंच आपल्या डेली ब्लॉगला पण सपोर्ट करा. भेटूया चला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आणि आता सध्या कोकणी रानमेवाचो सीझन चालू झालो हा, तर तुमच्याकडे पण असे अं, खंय रानमेवा दिसतात तर नक्की सांगा, करवंदा तुरव तुरणा वगैरे. चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. Bye bye.